नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहोत. खास करून आपल्या संसार लाभ घेणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी ही महत्त्वाची बातमी ठरणार आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता आता कधीही येऊ शकतो, पण त्या अगोदर आपल्याला सर्वच मित्रांना आता ऑनलाईन पीएम किसानच्या अधिकृत संकेतस्थळावर नोंदणी करावी लागणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला हप्ता हा मिळणार आहे. तर त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, पीएम किसान योजना 16वा हप्ता कधी येणार आहे? तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आता नोंदणी करावी लागणार आहे. तर संपूर्ण प्रक्रिया कशी आहे हे देखील आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी सध्या ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली असून या योजनेअंतर्गत वर्षभरात सर्व शेतकरी बांधवांना 6,000 रुपये दिले जातात. केंद्र शासनाकडून शेतकरी बांधवांना प्रत्येकी 2,000 रुपये आर्थिक मदत दर 4 महिन्याला दिली जात असते आणि हे पैसे थेट शेतकरी बांधवांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येतात. तर या दिवशी येणार पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता ते बघूया. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 15वा हप्ता नोव्हेंबर महिन्यात आलेला असून आता शेतकरी बांधव पीएम किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, 16वा हप्त्याच्या तारखेबद्दल जी माहिती समोर आलेली आहे त्या माहितीप्रमाणे 16वा हप्ता हा फेब्रुवारी ते मार्च 2024 या दरम्यान शेतकऱ्याच्या खात्यावर हस्तांतरित करण्यात येणार आहे, म्हणजे टाकण्यात येणार आहे. तर या पीएम किसान योजनेसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन कुठे करायचे ते सांगतो. नंबर 1 आहे मित्रांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक ऑफिशियल वेबसाईट आहे, त्यावर क्लिक करून तुम्हाला तिथे लॉग इन करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला 3 डॉटवर फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला न्यू फार्मर रजिस्ट्रेशन हा ऑप्शन निवडायचा आहे. आता पुढे ग्रामीण आणि शहरी हा ऑप्शन निवडायचा आहे. आधार नंबर हा आणि मोबाईल नंबर आता आपल्याला टाकायचा आहे. आता आपल्याला आपले राज्य निवडून OTP पाठवा या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. मिळालेला OTP टाकल्यानंतर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर पुन्हा क्लिक करायचे आहे. बँक खाते आणि इतर माहिती तिथे भरायची आहे. आधार व्हेरिफिकेशन बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. आता पुढे मोबाईल नंबर व मिळालेला OTP enter करून सबमिट करायचे आहे.
आपल्या शेतीसंबंधी कागदपत्रे जसे की सातबारा, नमुना नंबर 8 ही कागदपत्रे अपलोड करायची आहेत. नोंदणी पूर्ण झाल्याची माहिती आपल्याला मेसेजद्वारे समजणार आहे. अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन नोंदणी करू शकता. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ऑनलाईन नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला 16 हप्ता फेब्रुवारी ते मार्च महिन्यात भेटून जाईल. धन्यवाद.